समाजोपयोगी उपक्रमांसाठी सातत्यानं अग्रेसर असलेल्या पुढारी माध्यम समूहातर्फे विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या युवा नेतृत्वांचा गौरव करण्यासाठी पुढारी युवा आयकॉन 2025 हा विशेष उपक्रम राबवण्यात येत असतो. आपल्या कार्यकुशलतेनं, नवकल्पनांद्वारे व सामाजिक भान जपत स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणाऱ्या युवांचा या मंचावर सन्मान करण्यात येतो. यावर्षीच्या पुढारी युवा आयकॉन सन्मानासाठी निवड झालेल्या मान्यवरांना शनिवार दिनांक 26 रोजी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाद्वारे युवा प्रेरणा स्रोताचा गौरव करून समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी पुढारीच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यामध्ये दैनिक पुढारीतर्फे देण्यात येणारा युथ आयकॉन पुरस्कार लिंगनूर गावचे लोकप्रिय नेते सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील यांना राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. याबद्दल मारुती उर्फ पिंटू पाटील यांचे मिरज पूर्व भागासह संपूर्ण जिल्ह्यातून कौतुक आणि अभिनंदन होत आहे. मारुती उर्फ पिंटू पाटील यांनी लिंगनूर गावचे ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच तसेच लोकनियुक्त सरपंच म्हणून केलेल्या कामगिरीचा विचार करून त्यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. त्यांनी आपल्या सरपंच पदाच्या कारकिर्दीत संपूर्ण गावचा कायापालट करून एक आदर्श गावाची निर्मिती लिंगनूर गावच्या माध्यमातून केली आहे. त्यांचे कार्य खरोखरच इतर गावांसाठी प्रेरणादायी असंच बनलं आहे.